PS storyteller, कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे मेड फॉर इच अदर, भाग सहावा, लेखिका प्राची सुळे. इन्स्पेक्टर कालिदास भांबरे बाहेर गेला तसं पारस त्याच्या पाठीमागे आला. इन्स्पेक्टर साहेब, पारसने आवाज दिला आणि भांबरे थांबला. बोला पारस साहेब, इन्स्पेक्टर भांबरे बोलला. मी काय बोलू? आता तुम्हीच बोललात ना आत, देविकाचं लोकेशन ट्रॅक झालंय, मग तुमचा प्लॅन काय आहे? पारसने वैतागून विचारले. इकडे तिकडे बघत भांबरे पारसला बाजूला घेऊन गेला. पारस साहेब, आता तुम्ही आत काय ऐकलं? मी स्वतः जातोय त्या लोकेशनवर, म्हणजे जर ती खरंच त्या भागात असली तर तिला मी स्वतः घेऊन येईन. भांबरे असं बोलला आणि पारसने त्याच्याकडे पाहिलं. तिला तुम्ही कुठे घेऊन येणार? इथे की पोलीस स्टेशनला? पारस न समजून बोलला. दोन्हीकडेही नाही, फक्त तुम्हाला फोन करणार. मी तिला मारू शकत नाही, तेव्हा पुढची स्टेप तुम्हाला घ्यायची आहे. तुमच्या माणसांना आमच्या पाठी राहू दे. त्यांना मौका मिळाल्यावर सरळ शूट करायला सांगा. मग नंतर केस कशी हँडल करायची ते मी बघतो. भांबरे हसत बोलला. हां, पण मोबदला 3 पट हवाय, आधीच सांगतो. भांबरे 3 पट दिला मोबदला. बस, जसं ठरवलं तसंच करा आणि ॲडव्हान्स आधीच दिलाय, विसरू नका. पारस त्याला आठवण करत बोलला. हो माहितीये, आता निघतो, ती निसटायला नको. भांबरे त्याच्या लोकांबरोबर जीपमध्ये बसला. पारसने उत्तर प्रदेशच्या राकेश कुमार ट्रक ड्रायव्हरला फोन लावला. त्याला सगळा प्लॅन सांगितला. देविकाचा फोटो त्याच्या मोबाईलवर पाठवला. काम व्हायला हवंय राकेश, पारस त्याला धमकीवजा आवाजात बोलला. शेठ, काम हो जाएगा, आप फिकर मत करो, ये राकेश का वादा है, तो म्हणाला. ठीक आहे, काम झाल्यावर उरलेले पैसे देईन. पारसने फोन ठेवून दिला. देविका त्या रस्त्यावर एकटी उभी राहिली. किती वेळ ते तिलाच माहीत नव्हते. येणारी जाणारी लोकं तिच्याकडे पाहू लागली. गाड्यांचे हॉर्न वाजवू लागले. देविका भानावर आली. प्रथम तिने डोळे, चेहरा कोरडा केला आणि तिला वास्तवाची जाणीव झाली. अबीरने तिचा खूप वाईट अपमान केला होता. तिचं काहीही ऐकून न घेता, तिला तिची बाजू मांडण्याला चान्स न देता आणि अशा परक्या ठिकाणी तो तिला सरळ एकटीला रस्त्यावर सोडून गेला होता. पण पण तरी ती त्याला दोष देऊ शकत नव्हती. मुळात आपण ज्या परिस्थितीतून घरातून पळालो आहोत ते त्याला कुठे माहीत आहे? ना तो मला ओळखत आहे ना मी त्याला. फक्त स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्याच्या टेम्पोत चढले होते. संपूर्ण रात्र त्या टेम्पोत होती. कदाचित रात्रीत काहीही होऊ शकत होते. नंतरही तो अतिशय सभ्यपणे वागला माझ्याशी. मला काहीही न विचारता मदत केली. सभ्य आणि खानदानी होता. कदाचित त्याला मी हे सर्व सांगू शकले असते. त्याने मदतही केली असती. पण मी काहीच सांगितले नाही. हा मूर्खपणाच होता ना माझा. पारस आणि त्याच्या शैतानी टोळीपासून स्वतःला लपवायचं, वाचवायचं आहे. पण आता कसं? मला रस्ते माहीत नाही. इतकी वर्षे बाहेरगावी काढले आणि आता बाबांबरोबर सारं आयुष्य आनंदात काढायचे ठरवले तर एवढं मोठं संकट समोर येऊन उभं राहिलं. काय करू? कुठे जाऊ? देविकाचे डोळे परत पाणावले. पण आता उचललेले पाऊल ती मागे घेऊ शकत नव्हती. काहीतरी विचार करणे गरजेचे होते. घाईत आणि घाबरलेल्या स्थितीत ती तिचा मोबाईल बंद करणे विसरली होती. अबीर बरोबर बोलला. जर पारस आणि काकाने तिला शोधण्यासाठी पोलीस कंप्लेंट केली असेल तर पहिलं तिच्या मोबाईलचं लोकेशन ट्रॅक केलं जाईल. बाबांचे मिस कॉल होते. खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता. आता ती जिथे आहे अद्याप ती जागा पोलिसांना समजलीसुद्धा असेल आणि ते कुठल्याही क्षणी तिथे येतील. एकदा का ती त्यांच्या हातात पडली तर पारसच्या हातून सुटणं मुश्किल आहे. पोलीसही त्याला मिळाले आहेत. काहीतरी हालचाल करणे गरजेचे आहे आणि लवकरात लवकर या जागेतून निघणे पण गरजेचे आहे. मोबाईल अबीरने स्विच ऑफ केला होता. आता परत तो चालू केला तर लाईव्ह लोकेशन ऑन होईल. परत बॅटरी पूर्ण लो आहे. चार्जर नाही आहे. देविका खूप हतबल झाली होती. ती तिथून पुढे चालायला लागली. अबीरचं मन थाऱ्यावर नव्हतं. निशाशी, त्याच्यासाठी ती निशा होती. देविकाने तिचं नाव निशा सांगितले असते. तो ज्या प्रकारे वागला त्याला त्याचं दुःख होत होते. खरं तर लाज वाटत होती. आपले आबा, आबासाहेब पाटील कायम सांगत आलेत, आयुष्यात एक अचानक भेटणाऱ्या व्यक्ती या कुठल्या तरी परिस्थितीतून समोर येत असतात. कायम समोरच्याला बोलू द्यावे, प्रसंग समजून घ्यावा आणि त्यानुसार वागावे. आणि आज तो याच्याबरोबर उलटं वागला होता. तेही एका असह्य मुलीशी जी त्याच्याकडे मदत मागत होती. आबांच्या इब्रतीला धक्का पोहोचू नये म्हणून त्याने तिला एकटं सोडले. पण त्यांच्या नैतिक मूल्यांना त्याने पायदळी तुडवले होते. त्याने बाजूला बसलेल्या जितूकडे पाहिलं. तो बाजूच्या काचेतून बाहेर बघत होता. जितू. जितूने त्याचा आवाज न ऐकल्यासारखा केला. जितू. अबीर जोरात बोलला. काय बोलायचं आहे आता तुला? झालं ना जे करायचं ते? खुश आहेस ना एका मुलीला असं रस्त्यात सोडून? आता काय? जितू खूप रागावला होता. कामाव्यतिरिक्त जितू आणि अबीर मित्र होते आणि त्या मित्राच्या अधिकाराने जितू अबीरवर भडकला होता. अबीरने टेम्पो साईडला थांबवला. मग काय करायला हवं होतं मी? तू पाहिलंस ना तिने काय मूर्खपणा केला होता तो? अबीर म्हणाला.
हो, पाहिलं ना. आणि त्यानंतर तू कसा वागलास तेही पाहिलं. अरे इतकं टोकाचं बोलण्यापेक्षा बोलून मार्ग निघाला असता ना. तिचं काय रहस्य आहे, ती का पळाली आहे विचारलं असतं. कदाचित आपण परके आहोत तिच्यासाठी म्हणून ती काही बोलली नसेल. एका मुलीला जी अपेक्षेने आपल्याकडे बघत होती तिलाच तू अशी वागणूक दिलीस. अबीर, मला अजिबात हे आवडलं नाहीये, जितू निक्षून बोलला. मग मी काय करू असं तुला वाटतंय? अबीर बोलला. परत पाठीमागे जाऊ, तिला सोबत घेऊ. जर ती काही तिच्याबद्दल सांगायला तयार झाली तर ठीक, नाहीतर तिला तिच्या घरी सोडून देऊ, जितू बोलला. तुला काय वाटतं, ती अजून तिथेच असेल? मला नाही माहीत, तिथेच असेल किंवा गेली असेल, पण जाऊन बघायला काही हरकत नाहीये. तसंही तू तिचा मोबाईल बंद केला आहेस, ती चालू करू शकत नाही, बॅटरीसुद्धा लो आहे. ठीक आहे, जाऊया मागे. रस्त्यात दिसली तर घेऊ बरोबर. हां, पण एक सांगतो, तिला कोल्हापूर आलं की सोडून द्यायचं. या प्रकरणाला काही वेगळं वळण लागण्याआधी ह्यातून सुटायचं, कळलं? अबीर जितूकडे बघत बोलला. त्यानंतर मी काहीही ऐकणार नाही. अबीरने टेम्पो सुरू केला आणि यूटर्न घेतला. जितू मनात खुश झाला. आता शोभतो साहेबांचा मुलगा, तो खुश होत मनात बोलला. ती मुलगी भेटू दे, त्याने देवाकडे प्रार्थना केली. देविकाला तहान लागली. पैसे होते. एका दुकानातून तिने पाण्याची बाटली घेतली. पाणी प्यायला तिथेच असलेल्या बाकड्यावर बसली. कुठल्या दुसऱ्या गाडीने प्रवास केला असता, पण मोठा प्रश्न हाच होता की ती गेली कुठे असती. एक तिचा बंगला आणि बाबा सोडले तर तिचं कोणीच इथे ओळखीचं नव्हते. दुसऱ्या शहरात गेली तरी एकटी मुलगी किती दिवस हॉटेलमध्ये राहील? मग पैसे संपल्यावर काय? अजून 16-17 दिवस लपायचे होते. जरी ती परदेशात राहत होती तरी व्यंकटेश सावकारांनी तिला आपल्या मातीशी जोडून ठेवले होते. तिच्यावर योग्य संस्कार व्हावे म्हणून तिला थोर महान संत पुरुषांची पुस्तके वाचायला लावली. गीता, रामायण, महाभारत ग्रंथ तिने वाचून काढले. एवढंच नाही तर ज्ञानेश्वरी तिने वाचली होती. यावेळी तिला महाभारतातल्या पांडवांची आठवण झाली. एक वर्ष अज्ञातवासात काढायची होती त्यांना. जर पकडले गेले तर पुन्हा वनवास भोगावा लागणार होता. तीच परिस्थिती आज तिची होती. येणाऱ्या 16-17 दिवस तिला अज्ञात होऊनच राहायचे होते. पकडली गेली तर आयुष्याची अखेर निश्चित होती. पाणी पिऊन ती उठली. डोळ्यासमोर फक्त अंधार दिसत होता. त्या अंधारातून चाचपडत ती चालत होती. तिला तिच्या बाबांची खूप आठवण येत होती. धावत जाऊन त्यांच्या कुशीत शिरावे तिला वाटत होते. त्यांची काळजीही मन पोखरत होते. देवा, माझ्या बाबांची काळजी घे, मी लवकरच त्यांना भेटेन. देविका कितीही स्ट्रॉंग राहण्याचा प्रयत्न करत होती तरी ती हळवी होत होती. पाठीमागून दोनदा हॉर्न ऐकू आला. ती बाजूला झाली तरी हॉर्न आला. तिने पाहिलं, ती रस्त्याच्या एकदम कडेने चालत होती, तरी पाठीमागून कोण हॉर्न देतंय? ती गाडी तिच्या बाजूला आली आणि परत हॉर्न वाजला. तसं तिने पाहिलं आणि डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. बाजूला अबीरचा टेम्पो होता.
जितू तिच्याकडे पाहून हसत होता. देविकाला डोळ्यांवर विश्वास ठेवणं होत नव्हतं. समोर जितू होता आणि तिच्याकडे बघून हसत होता. नमस्कार ताईसाहेब, तो हात जोडत बोलला. पण देविका तोंड पाडून सरळ पुढे चालू लागली. अरे अरे अरे, काय करता तुम्ही? कुठे चाललात? या टेम्पोत बसा, जितू घाई करत बोलला. पण जणू आपण काही ऐकलेच नाही असं भासवत देविका पुढे चालू लागली. जितू, तिला सांग टेम्पो घेऊन रस्त्यावरून असं हळूहळू चालू शकत नाही. पाठीमागून गाड्या हॉर्न देत राहतील. लवकर बसायला सांग, अबीर त्याला बोलला. अरे पण ती थांबत नाहीये, मी काय करू? जितू वैतागून बोलला. अहो ताई, ऐका माझं, थांबा. जितूच्या तोंडाचा पट्टा चालूच होता. देविकाने भरभर चालायला सुरुवात केली तसं अबीरने टेम्पो सरळ तिच्यापुढे नेऊन उभा केला. आरशातून पाठी पाहिले, ती चालत येत होती. जा उतर, घेऊन ये तिला, अबीर त्याला बोलला. जितूने मान बाहेर काढून पाठी पाहिले, पण त्याची उतरायची हिंमतच झाली नाही. मागचं सारं आठवून त्याने भीतीच घेतली होती. अबीर, चल तू पण चल. तू दुखावलंस ना तिला, मग तूही चल, जितू त्याला मनवत बोलला. मूर्ख समजलास का मला? मला काही गरज नाही आहे. यायचं असेल तर येईल, नाहीतर बघ बघ, परत तू आबांच्या संस्कारांना डावलतोयस, जितू त्याला चुप करत बोलला आणि अबीरने स्टेअरिंग व्हीलवर हात आपटले. डॅमिट! रागात तो खाली उडी मारून उतरला. त्याला पाहून जितूही उतरला. देविका टेम्पोजवळ पोहोचली. ती तो पार करून पुढे जाणार तोच अबीरने तिच्या वाटेत हात आडवा धरला. एक मिनिट थांब, तुला कोल्हापूरला सोडतो, मग तिथून तुला जिथे जायचं तिथे जा, तो जरा चढ्या आवाजात बोलला आणि नाईलाजाने देविकाने तोंड उघडले. नको, जाईन माझं मी. तुम्हाला दिला तेवढा त्रास खूप झाला, ती दुसरीकडे बघत बोलली आणि एक पाऊल पुढे टाकणार तो परत अबीरने हात मध्ये धरला. तिने गोंधळून त्याच्याकडे पाहिले. मला मुलींशी डील करण्याचा मुळीच एक्सपिरियन्स नाही आहे आणि मी तसा प्रयत्नही करणार नाही. हे बघ, तू स्वतःहून माझ्या गाडीत चढली, मदतीची अपेक्षा ठेवलीस. माझ्या आबांच्या संस्कारामुळे तुला असं मध्येच सोडून देणं उचित नाही. मदतीसाठी आलेल्या व्यक्तीला कधी निराश करू नये असे माझे आबा म्हणतात. आणि एक सांगू, मी खूप दमलोय आणि थकलोय. मला कालपासून ते आत्तापर्यंत झोप नाही मिळाली. एवढं अंतर पार करायचे, तेव्हा तू प्लीज गाडीत बस, तुला सोडतो. आता अबीर सपशेल शरणागती पत्करत बोलला. तिने त्याच्या चेहऱ्याकडे पाहिले. त्याचा चेहरा खरंच थकलेला दिसत होता. डोळे निस्तेज वाटत होते. डोळ्यांवरची झोप जाणवत होती. तिला वाईट वाटले. तिने निर्णय घेतला. ठीक आहे, पण एक सांगायचे होते, ती हळू आवाजात बोलली.
आता काय? जितूने मध्ये तोंड घातले. मला म्हणायचं होतं की ह्यांना खरंच विश्रांतीची गरज आहे. तर दादा, तुम्ही टेम्पो चालवलात तर ह्यांना थोडा तरी आराम मिळेल, ती बोलली. अबीरने चमकून तिच्याकडे पाहिलं. तिच्या भुऱ्या डोळ्यांत त्याच्याबद्दलची काळजी दिसली त्याला. अरे धावेल ताईसाहेब, जसं तुम्ही म्हणाल. दादासाहेब, तुम्ही बसा, मी ड्राईव्ह करेन, जितू दोघांकडे बघत बोलला. तसं अबीरने रागाने त्याच्याकडे पाहिलं व जितूने जीभ चावली. अबीरच्या हातातली चावी घेऊन तो पटकन ड्रायव्हरच्या बाजूला गेला व ड्रायव्हिंग सीटवर बसला. त्यांनी आत बसावं म्हणून हॉर्न मारला. आधी अबीर चढला आणि मग देविका बसली. चला निघूया, जय महाकाल, जितू बोलला आणि त्याने टेम्पो सुरू केला. आधी जितू बसला होता तेव्हा तो दाराच्या बाजूला बसला होता आणि थोडा बारीक असल्यामुळे काही प्रॉब्लेम झाला नाही. तसंही तोच अंग चोरून बसला होता. पण आता देविकाची पंचायत झाली. अबीरचं कमावलेलं भरीव शरीर होतं. त्याच्या बाजूला बसल्यामुळे देविका एकदम अवघडून बसली होती. तिने टेम्पोच्या दाराच्या काचेवर घट्ट पकडून ठेवले. त्याला आपला स्पर्श होऊ नये म्हणून ती धडपडत होती. तरी मध्ये मध्ये स्पीड ब्रेकर किंवा अचानकच्या वळणावर गाडी हलत होती आणि तिच्या हाताला अवचित अबीरच्या स्ट्रॉंग दंडांचा स्पर्श होत होता. ते अजून पुण्यातल्या आतल्या रस्त्यावर होते. पुढच्या 5 मिनिटांत ते हायवेला लागणार होते. अबीरच्या डोळ्यांवर आता झोपेची झापड येऊ लागली. त्याला डोळे उघडे ठेवणे केवळ अशक्य झाले होते. कालपासून आराम नव्हता की झोप नव्हती. तेवढ्यात त्याला काहीतरी आठवले. त्याने देविकाकडे पाहिले, जी बाजूच्या काचेतून बाहेर पाहत होती. मोबाईल, तो हात पुढे करत बोलला. देविकाने न समजून त्याच्याकडे पाहिले. अबीर परत बोलला, मोबाईल आहे ना, तो दे. त्याचं चार्जिंग संपलंय, लावतो इथे चार्जिंगला, पण बंदमध्ये, चालू करणार नाही, अबीर बोलला. तिने तिचा मोबाईल त्याच्या हातात दिला. अबीरने तो चार्जिंगला लावला. अचानक एक कार डावीकडून ओव्हरटेक करून सुसाट पुढे गेली आणि जितूने पटकन टेम्पो थोडा उजव्या साईडला घेतला. या अनपेक्षित धक्क्याने देविका सरळ अबीरच्या अंगावर धडकली. ए फुकणीच्या साल्या आंधळ्या, कुठे स्मशानात चाललास का एवढ्या घाईत? ओव्हरटेक करतो आणि तेही रॉंग साईडने. थांब तुझ्या तर, भेट तर कोल्हापूरला, नाही ठेच्यासारखं कुटलं ना तर नाव सांगणार नाही जितेश नाईक म्हणून, जितू दातोट खात समोर बघत बोलला. अबीरच्या अंगावर धडकल्यामुळे बिचारी देविका अजून दाराच्या बाजूला सरकली तर अबीरला तिची सिच्युएशन समजली. तोही अजून आतल्या बाजूला सरकला. ओ भाषण बहादर, नंतर बघा त्याच्याकडे, आता रस्त्यावर लक्ष राहू दे, अबीर डोळे मोठे करत बोलला. तसं जितूने रस्त्यावर नजर ठेवली.
इन्स्पेक्टर भांबरेची जीप सुसाट पुण्याच्या रस्त्यांवर धावत होती. देविकाचं लोकेशन ज्या ठिकाणचं मिळालं होतं त्या ठिकाणी त्याला पोहोचायला आता फक्त काही मिनिटं लागणार होती. एकदा का ही मुलगी मिळाली की मग आपला मोबदलाही चौपट करायचा. पारस सावकारला माहीत नाहीये कोणाशी पाला पडलाय तो. भांबरे स्वतःशीच हसत विचार करत होता. तोच पाठीमागे बसलेल्या एका पोलिसाने त्याला सांगितले, साहेब साहेब, हाच तो स्पॉट आहे जिथे देविकाचं लोकेशन होतं. भांबरेने जीप थांबवायला सांगितली. सगळे पटापट खाली उतरले. भांबरेची घारीसारखी नजर चौफेर फिरत होती. तो हमरस्ता होता, रहदारी होती. हाच रस्ता पुढे हायवेला मिळत होता. रस्ता दुपदरी मोठा होता. मोठे दुभाजक होते. सर, इथे नाहीये ती, एक हवालदार म्हणाला. मग काय ती आपली वाट बघत इथेच बसून राहणार का? ती घरून पळाली आहे, समजलं? भांबरे त्याला खाऊ की गिळू या नजरेने बघत बोलला. समजलं सर, तो खाली बघत म्हणाला. समजलं ना? मग खाली काय बघताय? जा आजूबाजूला चौकशी करा. Quick, hurry up, Bhamre चिडून बोलला. आणि प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये तिचा फोटो आहे तो दाखवा, तो म्हणाला. हो सर, म्हणून सारे वेगवेगळ्या दिशेला पांगले. हातात आलेली आयती संधी निघून गेली तर, या विचाराने भांबरे अस्वस्थ झाला. नाही, देविकाला तर मी शोधणारच. कमरेवर हात ठेवून तो पाठीमागे चालू लागला. आपली माणसं पुढे गेली आहेत तर आपण जरा मागे जाऊ. या रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठी हॉटेल्स, दुकान, एक गॅरेज, पानपट्टीचं दुकान खूप सारं होतं. तिने नक्कीच इथून काहीतरी घेतले असणार. चालत तो बराच लांब आला. बघत असताना त्याला वेस्ट स्ट्रीट नावाचं हॉटेल दिसलं. हॉटेल छान आणि मोठं होतं. जाऊन बघायला हवं. भांबरे हॉटेलच्या दिशेने चालू लागला. हॉटेल माणसांनी भरलं होतं. भांबरेने घड्याळात पाहिले. दुपारचा 1:30 वाजला होता. काउंटरवर एक तरुण मुलगा बसला होता. त्याला येताना पाहून तो उठून उभा राहिला. भांबरे काउंटरजवळ गेला. साहेब, काय देऊ? त्यांनी विचारले. काही नको, एक दाखवायचं आहे, असं म्हणून भांबरेने खिशातला देविकाचा फोटो काढला व त्याच्यासमोर धरला. ही मुलगी बघितली आहे का? हॉटेलमध्ये आली होती का? नीट बघ, भांबरेने त्याला म्हटले. त्या तरुणाने देविकाचा फोटो हातात घेतला व न्याहाळू लागला. एक मिनिट गेला असेल आणि तो बोलला, होय साहेब, ही मुलगी आली होती सकाळी नाश्ता करायला, त्याने म्हटले. बघ, नीट बघ, ही फार मोठ्या घरची मुलगी हं, भांबरे दम देत बोलला. होय साहेब, तीच मुलगी आहे. सकाळी हॉटेलमध्ये जास्त गर्दी नव्हती, पण ती ACमध्ये गेली. AC section खाली होतं. फराळी मिसळ, थालीपीठ आणि कॉफी घेतली. त्याने पूर्ण माहिती दिली. शाबास, मला सांग, ती इथून कधी गेली? भांबरेने विचारले. ती कधीच गेली, तो बोलला. अरे म्हणजे चालत, बसने की तिच्याकडे कार होती? भांबरे आता अधीर झाला.
नाही साहेब, ती टेम्पोने गेली. तिच्यासोबत आणखी दोन मुलेही होती. तो बिचारा भाबडेपणाने बोलला. काय? आता किंचाळण्याची बारी इन्स्पेक्टर भामरेची होती. देविका आणि दोन मुलांसोबत? त्याचे विचार तिथेच थांबले. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. फ्रेंड्स, कथा आवडत असेल तर आता एक नवीन फीचर यूट्यूबने दिलेला आहे, हाईप. प्लीज हाईप बटनला प्रेस करा आणि मला सपोर्ट करा. Thank you so much. Thanks for watching आणि हाईपला प्रेस करायला विसरू नका. Thank you.